नमस्कार, मी लीना. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की केळफूल कसं निवडायचं, ते कसं साफ करायचं. बऱ्याच जणांना केळफुलाची भाजी करायची म्हणजे भाजी आवडते, पण ते साफ कसं करायचं हे माहिती नसतं. तर आपण त्याचा स्पेसिफिकली व्हिडिओ केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आता त्याची पुढची प्रोसेस म्हणजे केळफुलाची भाजी बघूया कशी करायची ते. इथे मी एका भांड्यात पाणी घेतलंय आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालतीये आणि थोडीशी आपल्याला हळद घालायची. आणि हे आपण केळफूल निवडून ठेवलं होतं, साफ करून ठेवलं होतं. आता हे आपल्याला ना चिरून घ्यायचं आहे. आता आधी चिरून घेऊया. आणि हे चिरलेलं केळफूल आहे हे आपण या हळद मिठाच्या पाण्यात घालून ठेवणार आहोत. आता हा जो मधला गाभा आहे तो देखील आपल्याला चिरून घ्यायचा आहे. हा थोडासा काळा भाग आहे तो काढून टाकते. हा पण कोवळा असतो, त्यामुळे भाजीत हा पण वापरायचा. तुम्ही हा भाग ना आपण काकडी चोचवतो ना तसा चोचून घेतला तरी चालेल. हा पण भाग आपल्याला पाण्यात घालून ठेवायचा.
हे आता आपण सगळं या पाण्यामध्ये किमान एक अर्धा तास तरी भिजवून ठेवायचं आहे. म्हणजे या केळफुलाच्या पाकळ्यांना पाकळ्यांना नाही सॉरी कळ्यांना किंवा त्या गाभ्याला काही चीक असेल तर ते सगळं या पाण्यामध्ये निघून जातं. ते एक अर्धा तास आपण वाट बघूया आणि मग भाजी करूया. अर्धा तास झालेला आहे. आता मी हे पाणी यातलं सगळं काढून घेते आणि आता ना हे आपल्याला घट्ट पिळून घ्यायचं आहे. तुम्ही हातानेही पिळू शकता किंवा ही मी अजून सोपी पद्धत दाखवते. आपला पावभाजीचा जो मॅशर असतो त्याच्याने असं थोडंसं दाबून घ्यायचं. आणि आता बाकीची भाजी होईपर्यंत आपण हे असंच निथळत ठेवून देऊया. Kelfulachi bhaji आहे ती मी कुकरमध्ये करते, त्यामुळे पटकन होईल, शिजायला वेळ नाही लागणार. थोडंसं जास्तीचं तेल घालायचंय, म्हणजे साधारण एक चार ते पाच चमचे तेल घातलंय मी. मोहरी घालतीये. मोहरी छान तडतडली की आपण जिरं घालणार आहोत. जिरं पण छान फुललं पाहिजे. हिंग घालते आणि कांदा आहे, दोन कांदे बारीक चिरून घेतले ते घालते. कांदा लालसर करून घ्यायची गरज नाहीये, थोडासा शिजला म्हणजे पारदर्शक झाला की आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. आपला कांदा थोडा शिजलाय. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घालतेय आणि त्याचबरोबर एक टोमॅटो चिरून ठेवला होता, मोठा होता टोमॅटो, तोही घालते.
आता थोडे कोरडे मसाले घालून घेऊया. थोडी हळद, पाव चमचा हळद घेतली, अर्धा चमचा तिखट घेतलाय, एक चमचा मी काश्मीरी तिखट घालतेय आणि एक मोठा चमचा मालवणी मसाला. त्याचबरोबर मी इथे आता नारळ घालणार आहे. साधारण एक वाटीभर नारळ घातलाय आणि हे सगळं छान आपण परतून घेऊया. थोडंसं पाणी घालतेय. याला ऑलरेडी बाजूनी तेल सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला हे आपण केळफूल चिरून ठेवलं होतं ते घालतोय आणि त्याचबरोबर मी इथे शेंगदाणे एक दोन तास पाण्यात भिजवून ठेवले होते तेही घालते. तुम्ही शेंगदाण्याच्या ऐवजी चणा डाळ घातली तरी चालेल. थोडी कोथिंबीर घालूया आणि चवीनुसार मीठ. त्याचबरोबर मी इथे गूळ घालते. गुळाने ना टेस्ट खूप छान येते. आणि आता ही भाजी साधारण बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं.
झाकण लावते. कुकरमध्ये केल्यामुळे ना ही भाजी पटकन होते. तीन शिट्या घेऊया म्हणजे आपली भाजी रेडी होईल. कुकरचं प्रेशर पूर्ण गेलंय. आता आपण कुकर उघडूया. कुकर उघडताना एक लक्षात ठेवा की मी मागे पण सांगितलं होतं की अशा पद्धतीने कुकर उघडायचं की वाफ आपल्या हातावर येणार नाही, वाफ पलीकडच्या बाजूने निघून जायला पाहिजे. तुम्ही बघू शकता आपली मस्त केळफुलाची भाजी तयार आहे. आता काढून घेऊया ती. छान केळफुलाची भाजी तयार आहे. अगदी पोळी, भाकरी, भात कशाबरोबरही खाऊ शकता. नक्की ट्राय करा ही रेसिपी. मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडणार आहे. आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.